राठोड, मी वर्ग सातवी शिकते. मित्रांनो, आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत आणि आज त्यांची जयंती. आणि मित्रांनो, आपण त्यांची जयंती आनंदाने उत्सवाने साजरा करतो आणि केली पण पाहिजे, कारण की त्यांनी आपल्या समाजासाठी खूप मोठं नेक काम केलेलं आहे. म्हणून आपण त्यांची जयंती का नाही साजरा करू? आपण केली पाहिजे. आणि त्यांचा जन्म 19 एप्रिल 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर पुणे येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते व आईचे नाव राजमाता जिजाऊ होते. मित्रांनो, जसं शिवाजी महाराज शूरवीर होते तसे त्यांचे वडील पण होते. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे फक्त मराठ्याचेच नव्हते, तर ते सर्व भारताचे होते. आणि त्यांनी कधी भेदभाव केला नाही की फक्त मराठा समाजाचेच आमचे आहेत, त्यांनी असं कधीही केले नाही. आणि त्यांची जयंती आपणच नाही तर वेगवेगळ्या गावात, वेगवेगळ्या शहरात साजरे करतात. आणि त्यांचा मृत्यू 3 एप्रिल 1680 रोजी रायगड किल्ल्यावर झाला. आणि छत्रपती शिवाजी महाराज खरंच हे एक शूर व्यक्ती होते. त्यांनी आपल्या समाजासाठी खूप मोठं नेक काम केलेलं आहे. म्हणून मी त्यांच्या चरणी नमन होते आणि माझं भाषण इथे संपवते. लास्टला एवढंच म्हणते की कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, कोणी चुकत असेल तर त्याला सत्याची वाट दाखवा, आणि रडला तर त्याला मराठीची जात दाखवा, आणि रडला तर त्याला मराठ्याची जात दाखवा, मराठ्याची जात दाखवा. जय हिंद, जय भारत.